श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री दत्तात्रय भगवान की जय. स्वामी समर्थ आणि दत्त जयंती या दिवसासाठी एक दिव्य कथा मी आज तुम्हाला सांगणार आहे. आज आपण ऐकणार आहोत अखंड शक्तीचे प्रतीक श्री स्वामी समर्थ आणि त्रिगुणात्मक अवतार श्री दत्तात्रय यांची पवित्र कथा. दत्त जयंतीच्या मंगल दिवशी ही कथा मनात शांतता, श्रद्धा आणि शक्ती भरून जाईल. दत्त अवताराची दिव्य सुरुवात अत्यंत प्राचीन काळी देवऋषी आणि साधकांनी त्रिमूर्तीच्या ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या एकत्र अवताराची प्रार्थना केली. त्यातून झाला दत्तात्रयांचा जन्म. दत्ताचा अर्थ ज्यांनी स्वयं आपल्याला भक्तांना देऊन टाकले. त्यांच्या तीन मुखातून दिसतात ज्ञान, करुणा आणि सामर्थ्य. दत्तात्रयांनी पृथ्वीवर भ्रमण करत असंख्य जीवांना मार्ग दाखवला. त्यांचे प्रत्येक पाऊल ही मोक्षाची दिशा होती. पुढे काय झाले? श्री स्वामी समर्थांचा नर्मदा काठचा संन्यास. काळ पुढे सरकला. नर्मदा नदीच्या काठी जंगलाच्या गाभाऱ्यात एक दिव्य योगी तपश्चर्या करत बसले होते. त्यांचे तेज इतके विलक्षण की निसर्गही नतमस्तक व्हायचा. हेच होते श्री Akkalkot Swami समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी समर्थ सामान्य मनुष्य नव्हते, तेच दत्त अवतारांचे रूप, असीम सामर्थ्यांचा साक्षात प्रवाह. त्यांनी जगभर भ्रमण केले, योगसिद्धी अनुभवल्या आणि अखेरीस आले अक्कलकोट या पवित्र भूमीमध्ये. पुढे बघूयात आपण अक्कलकोटातील चमत्कार. अक्कलकोटला स्वामींचे आगमन म्हणजे भक्तांसाठी वरदानच. त्यांनी हजारो लोकांचे दुःख दूर केले, शरीराचे, मनाचे आणि कर्माचेही रोग बरे केले. कधी ते विशाल वडाच्या सावलीत बसून उपदेश करायचे, तर कधी गावोगाव फिरून लोकांचे कष्ट दूर करायचे. भक्त इतके जोडले गेले की स्वामी म्हणत, भिवू नको, मी आहे, आणि एवढ्यानेच मन शांत व्हायचे. आत्ताही आपण जेव्हा स्वामी समर्थांच्या महाराजांच्या सेवेत किंवा नामस्मरण करतो तेव्हा आपले दुःख दूर होतात. तुम्हीही हा अनुभव घेतला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. पुढे आपण पाहूयात दत्त जयंतीचे महत्त्व. मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरी केला केली जाणारी दत्त जयंती म्हणजे ज्ञान, भक्ती आणि शक्ती यांचा संगम. या दिवशी दत्त दत्तात्रयांचे स्मरण म्हणजे मनातील अंधाराचा नाश आणि जीवनात प्रकाशाचा उदय. स्वामी समर्थ जसे दत्त अवतारांचे रूप, तसेच त्यांच्या स्मरणानेही जीवनात धैर्य, शक्ती आणि समाधान येते.
आपल्याला त्यांनी श्रद्धेची शिकवण काय दिली? स्वामी समर्थ म्हणायचे, सद्गुरूंची कृपा असेल तर काळाचीही मर्यादा मोडते. त्यांच्या शिकवणी साध्या पण खोल असत. चांगले कर्म करा, मन स्वच्छ ठेवा, गुरुवर विश्वास ठेवा आणि भीती सोडा, कारण भक्तांच्या रक्षणासाठी स्वामी समर्थ कायम आहेत. दत्त जयंतीचा दिवस आपल्याला आठवण करून देतो की देव नेहमी आपल्यासोबत आहे आणि अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ आजही भक्तांचे रक्षण करतात. कारण आपण जर आपले कर्म चांगले ठेवले आणि मन स्वच्छ ठेवलं, म्हणजे दुसऱ्यांविषयी जर आपल्या मनात द्वेष ठेवला नाही, तर स्वामी समर्थ महाराज आपल्या नेहमी पाठीशी आहेत. स्वामी समर्थ महाराज सांगतात, माझी सेवा कराच, पण मन माझी सेवा करताना जसं तुम्ही जिथे बसता ती जागा स्वच्छ करता, तसंच तिथे बसून सेवा करण्याच्या आधी तुमचं मनही स्वच्छ करा. कोणाविषयी जर तुमच्या मनात द्वेष असेल, कोणी तुम्हाला काही बोलला असेल, तर ते सगळं तुम्ही मनातून काढून टाका आणि सेवेला बसा. कारण नामस्मरण करा, कारण का नामस्मरणात जितकी शक्ती आहे तितकी कशातच नाही. कारण का आजकाल सगळेजण इतकं डेकोरेशन, पूजा हे ते चाललंय, पण पूजेमध्ये आपला भाव किती आहे हे महाराज पाहतात. पूजा किती डेकोरेशन केलं आहे आणि किती सुंदर मांडली याला महाराज पाहत नाहीत. आपल्या मनात भाव पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे आपण आणि स्वामींची पूजा ही मनोभावाने केली पाहिजे, तरच स्वामी आपल्याला प्रसन्न होतात. स्वामी समर्थ महाराजांच्या अनेक लीला आणि चमत्कार भक्तांच्या आयुष्यात आजही अनुभव आपण घेत असतो. यांच्या जी त्यांच्या जीवनकाळात त्यांनी केलेले काही प्रसिद्ध चमत्कार तुम्हाला माहीतच असतील, जसे की रिकाम्या चिल चिलिमीतून आग. अक्कलकोटमध्ये आल्यानंतर सुरुवातीला काही लोक स्वामींची चेष्टा करत असत. एकदा एका फि फकीराने स्वामींना चिलीम पिण्यासाठी आग आणि तंबाखू मागितली. स्वामींनी रिकाम्या चल चिलमीतून आग आणि धूर काढून दाखवला, जो पाहून तो फि फकीर आणि इतर लोक आश्चर्यचकित झाले. वाळूत खेळताना दर्शन. एकदा स्वामींचे भक्त रामदासी बाहेर बाबा बाहेर गेले होते. त्यांनी घराला कुलूप लावले होते. त्याचवेळी गावातील काही लोकांनी स्वामींना नदीकाठच्या वाळूत खेळताना पाहिले आणि रामदासी बाबांना ही माहिती दिली. तेव्हा त्यांना स्वामींच्या सर्व व्यापक अस्तित्वाची प्रचिती आली. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री दत्तात्रय भगवान की जय. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा.